श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. या दिवशी देवीचा पांढरा रंग आहे, पांढऱ्या रंगाची साडी घातली जाते. या दिवशी शैलपुत्रीचे पूजन या दिवशी करायचे आहे. आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गाईचे शुद्ध तूप व त्यापासून बनवलेला गोड पदार्थ. पहिल्या माळीला अकरा विड्यांच्या पानाची माळ घालायची आहे किंवा पिवळी शेवंतीची किंवा सोनचाफ्याची माळ घालायची. ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी लाल रंग आहे, ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. साखरेचा किंवा फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगराच्या फुलांची माळ घालायची आहे. ओम नमो ब्रह्मचारिणे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यावर्षी चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला दोन्हीही दिवशी तृतीया तिथी आहे. त्यामुळे चोवीस सप्टेंबरला बुधवारी निळा रंग आहे, चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. नैवेद्य दूध किंवा खीर पासून बनवलेले, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ आहे ते दाखवायचे आहे. तिसऱ्या माळीला निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ आपल्याला वापराय घालायची आहे. ओम नम ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र जपायचा आहे किंवा ओम देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. व तिसऱ्या दिवशी देखील आपल्याला चंद्रघंटा देवीचीच पूजा करायची आहे, कारण दोन्हीही दिवशी एकच तृतीया तिथी आहे. त्यासाठी नैवेद्य देखील दूध किंवा खिरीचा आपल्याला दाखवायचा आहे. निळा फुलांचा, गोकर्णीचा किंवा कृष्णकमळाच्या फुलांचा आपल्याला माळ अर्पण करायची आहे. ओम नमो देवी ब्रह्मचारिणे नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. पाचव्या दिवशी हिरवा रंग आहे, देवी कुष्मांडाचे आपल्याला या दिवशी पूजन करायचे आहे. नैवेद्यामध्ये गोड भजी, मालपुवा आपल्याला दाखवायचे आहे. चौथ्या माळीला केशरी, भगवी फुले, अबोलीची किंवा तरड्याची, अशोकाची, मोगऱ्याची, जाईजुईची फुलांची आपल्याला माळ अर्पण करायची आहे व मंत्र एम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सहाव्या दिवशी सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी राखाडी रंग आहे. या दिवशी स्कंदमातेचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये आपल्याला केळी अर्पण करायचे आहे व एकवीस बेलपानांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे व मंत्र ओम देवी स्कंदमाताय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सातव्या माळीला आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबरला रविवारी केशरी रंग आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. नैवेद्यामध्ये आपल्याला देवी मातेला मध अर्पण करायचं आहे व माळ कर्दळीच्या फुलांची अर्पण करायची आहे. ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्वभूतेषु ओम कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर आठव्या दिवशी एकोणतीस सप्टेंबर म्हणजे सोमवारी मोरपंखी पंखी रंग आहे. या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते व नैवेद्यामध्ये आपल्याला गूळ अर्पण करायचा आहे. या दिवशी झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे व मंत्र ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु ओम का मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर नवव्या दिवशी तीस सप्टेंबरला मंगळवारी गुलाबी रंग आहे. महागौरीचे पूजन केले जाणार आहे. नैवेद्यामध्ये गूळ, खीर किंवा नारळ आपल्याला अर्पण करायचे आहे. आठव्या माळेला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा जप करावा. तर दहाव्या दिवशी एक ऑक्टोबरला बुधवारी जांभळा रंग आहे. या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. नवव्या माळेला लिंबूची किंवा कुंकुमार्चन करायचे आहे आपल्याला. मंत्र या देवी सर्वभूतेषु मा सिद्धरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.